Osa vloger जीवनात रंग, खाणं फिरणं आठवणी संग. अ, अ, अ.
आज बनवायचे आपल्याला गुलाबजाम. चला तर मग बनवूया. जेवढं पीठ तुम्ही चांगलं मळाल तेवढे गुलाबजाम छान होतात. आणि ही गोळे असे छोटे छोटे करायचे, कारण का ते तळल्यानंतर आणि पाकात टाकल्यानंतर ते खूप मोठे होतात. आहे आणि हे पटापटा पटापटा करायला लागतात, नाहीतर आपण जास्त वेळ ठेवले तर त्याला चिरा पडायला लागतात. मग ते तळून असे चिरा पडतात त्याला, मग ते व्यवस्थित होत नाही. बाकीच्यांना चिरा पडायच्या आत आपण काही तळून घेऊया आणि काही बनवूया. ते आपण तेल तापत ठेवणार आहे आता. ऑलरेडी मी काल भजी केली म्हणून त्याचंच तेल आहे. तेल तापते तोपर्यंत अजून आपण गुलाबजाम बनवूया तोपर्यंत. आता इथे तेल आपलं चांगलं तापलेलं आहे, तर आपण दहा दहा गुलाबजाम तळून घेऊया. कुठं अडकला? तेल चांगलंच तापलेलं आहे बघा, तळून कसे मोठे मोठे होतात. हे सतत असे हलवत राहायचे, नाही तर एका साईडनी ते जळून जातात. च्या सगळ्या साईडनी चांगला कलर यायचा असेल तर तो सारखं सारखं हलवायला लागतं. जर हलवलं नाही तर एक साईड जळून जाते, जसे आता माझे झाले. बघा, सतत हलवल्याने कलर मस्त आलाय. जास्त काळे नाही करायचे आपल्याला, असा परफेक्ट कलर आहे. हे तळून झालेत आपले, आता हे आपण काढून घेऊया. असं करून करून आपण एक एक दहा दहा याच्याने तळून घेऊया.
इथे रेडी आहेत आता आपले शंभर गुलाबजाम तळून रेडी आहेत. इथे पाक रेडी झालेला आहे. आता तो थंड व्हायला ठेवलेला आहे. थंड झाला का आपण गुलाबजाम त्याच्यामध्ये डिप करून ठेवूया. रेडी आहेत आपले गुलाबजाम. इथे एक असा प्रॉब्लेम आहे की पाकात टाकायला माझ्याकडे विलायची नव्हती, तर आता काय करू म्हणून दूध मसाला सापडला, तो आता मी पाकात टाकते. बघू कशी टेस्ट येते, जरा वेगळं काहीतरी. टेस्टला कशीच मी सांगेल तुम्हाला नक्की.